नमस्कार मित्रांनो, हार्ट डिसीज आणि ईडी म्हणजे Erectile dysfunction याचा दोघांमध्ये काय संबंध आहे त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्या- देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून शास्त्रोक्त माहिती तुमच्या समोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. एक तर तुम्हाला हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक आल्यानंतर जर तुमची अँजिओप्लास्टी झाली किंवा बायपास झालं तर डेफिनेटली तुमच्या सेक्च्युअल जीवनावर डेफिनेटली त्याचा इफेक्ट होताना दिसून येतो. याच्या उलट जर तुम्हाला Erectile dysfunction आलं, याचा अर्थ की तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये कुठेतरी अडथळे निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. ईडी झाल्यानंतर एक दोन ते तीन वर्षाच्या काळामध्ये डेफिनेटली तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, हे तुम्ही विसरू नका. म्हणून हार्ट अटॅक टाळण्यासाठी किंवा ईडी टाळण्यासाठी पर्टिक्युलर एजच्या नंतर जे मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की व्यायाम करा, संतुलित आहार घ्या, कोलेस्ट्रॉल कोलेस्ट्रॉल जे महत्त्वाचं आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवा, प्राणायाम करा, योगा करा, जेणेकरून तुम्हाला हार्ट डिसीज पण झाले नाही पाहिजे आणि Erectile dysfunction म्हणजे नपुसंकता पण आली नाही पाहिजे. तर मित्रांनो, अशी काही म्हणजे तुम्हाला जर काही गरज असेल, काही औषधोपचाराची गरज असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये हे बघा, व्हिगोमॅक्स, अल्फाझेन आणि सेफॅझेन नावाचे जे कॅप्सूल आहेत या मी डायबेटिकमुळं झालेल्या इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी आणि कोणत्याही नपुसंकतेसाठी या स्वतः बनवून घेतलेल्या आयुर्वेदिक औषधी देतो. त्यानंतर जर तुम्हाला औषधांचा लोड वाढवायचा नसेल तर तुम्हाला व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस जे माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे, हे पण ईडीसाठी अत्यंत उपयोगी मशीन आहे. कोणालाही ईडी अगर झाला असेल तर प्रत्येकाने हे मशीन जर वापरलं तर हे मशीन नैसर्गिक रक्तपुरवठा वाढवण्यास मदत करते व हार्टवर लोड कमी करून आपली नपुसंकता दूर करते. आणि अल्फाजेनसारखे ऑइल जे असतात ते माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत. तर ह्या ऑइलची डेली सकाळी आणि संध्याकाळी मसाज केल्यास डेफिनेटली तुम्हाला ईडीपासून मुक्तता मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.